नमस्कार, माझे नाव मयुरी दत्तात्रय किंगरे, वर्ग सातवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुलजगाव, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा.
नमस्कार, माझे नाव कल्याणी विठ्ठल किंगरे, वर्ग सातवा, शाळेचे नाव जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सुलजगाव, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा.
विकसित भारत अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांना असलेल्या कला गुणांचा वाव देण्यासाठी महत्त्वपूर्ण प्रकल्प शासनाने हाती घेतला आहे. या अभियानाअंतर्गत आम्ही बनवलेला संरक्षक विळा.
शेतकऱ्यांसाठी, शेतमजुरांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा हा शेत संरक्षक विळा.
शेतकरी शेतामध्ये काम करत असताना त्यांना बांधावरचे किंवा पिकाजवळचे तण काढावे लागते. गवतामध्ये साप, विंचू, गोम असे विषारी प्राणी लपलेले असतात. ज्यावेळी शेतकरी शेतमजूर गवत कापण्यासाठी त्यामध्ये हात घालतो तेव्हा त्यांचा मृत्यू होतो किंवा दवाखान्यामध्ये खूप खर्च होतो. अशा प्रकारे अनेक घटना घडलेल्या आहेत. मित्रांनो, जय जवान जय किसान हा नारा आपण ऐकलेला असेल. जय जगाचा पोशिंदा जगला पाहिजे, जगाचा अन्नदात्याचे संरक्षण केले पाहिजे.
शेतकरी शेतमजुरांचा जीव महत्त्वाचा म्हणून आम्ही यांच्या कष्टांचा विचार करून शेतकरी संरक्षण विळा बनवला आहे, जेणेकरून हा विळा वापरून शेतकरी त्यांचा जीव वाचवू शकतो.
हा बघा संरक्षण विळा. याला पाठीमागून प्लॅस्टिकची बॉटल लावलेली आहे, त्यामुळे हाताला इजा होणार नाही. गवतात हात जरी घातला तरी प्राणी या बॉटलीला चावा घेतील, पण हाताला इजा होणार नाही. साहित्य जरी साधे सोपे वाटत अस वाटत असेल तरी कुणाचा जीव वाचणार आहे.
आमचे मार्गदर्शक श्री मुळे सर यांनी याबाबत समस्या निर्माण केली होती. त्यावर आम्ही याचा विचार करून हे साहित्य बनवले आहे. त्याचा लाभ आमच्या गावातील अनेक शेतकऱ्यांनी घेतला आहे. निश्चितच संरक्षण विळा खूपच महत्त्वाचा आहे.
यानंतर यामध्ये अजून सुधारणा केले जातील, करून करून घेतल्या जातील. एक दर्जेदार विळा तयार करणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास शेतकऱ्यांचा जीव वाचवण्यासाठी त्या याचा प्रसार करा. जय जवान जय किसान.
जवान जय किसान.
धन्यवाद.